आहोत आपल्या अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष असलेले आणि आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे ज्यांना लाडानं माय फ्रेंड डोनाल्ड असं संबोधतात, त्या डोनाल्ड ट्रम्प यांच्या आगाऊपणाबद्दल. हो, तुम्ही बरोबर ऐकताय, आगाऊपणाबद्दल. जेव्हा मागे ऑपरेशन सिंदूर हे ऐन भरात होतं, भारत पाक युद्धसदृश्य परिस्थिती आणि संघर्ष हा आपल्या टोकावरती होता, चरमसीमेवरती होता, तेव्हा अचानक डोनाल्ड तात्यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंट्सवरून भारत आणि पाकिस्तान या दोघांनीही काही प्रतिक्रिया द्यायच्या आधी अगोदर आगाऊपणे शस्त्रसंधी जाहीर केली. त्यांनी सांगितलं की भारत पाकिस्तान हे आता दोन चांगल्या बाळासारखे माझं म्हणणं ऐकणार आहेत, आता त्यांनी युद्ध थांबवलंय. आणि त्याच्यानंतर सातत्यानं डोनाल्ड तात्या हे भारताचा तेजोभंग करत राहिले असं म्हणूयात आपण, उपमर्द करत राहिले आणि जवळपास डझनभर वेळा त्यांनी भारताच्या गोष्टींमध्ये नाक खुपसलं. मी मागेही म्हटलं होतं की तात्यांच्या एकूणच या कर्तुदींविषयी मी बोलणार आहे, कारण भारत हा एक सार्वभौम राष्ट्र आहे. पाकिस्तानच्या बाबतीत मला माहित नाही आणि मला पाकड्यांबद्दल बोलायची गरज देखील नाही. मात्र इथं मुद्दा असा आहे की भारत हा एक सार्वभौम राष्ट्र आहे. भारत आणि पाकिस्तान या दोघांमध्ये सिमला करार आहे, ज्या अंतर्गत भारत आणि पाकिस्तान हे द्विपक्षीय संबंधांमध्ये येणाऱ्या कुठल्याही गोष्टींबद्दल शक्यतो ते दोघं म्युच्युअली आपला मुद्दा सोडवतील. मग तो कुठल्याही शांततेच्या मार्गाने असेल, वाटाघाटींच्या माध्यमातून असेल किंवा युद्धाच्या माध्यमातून असेल, त्याच्यामध्ये तिसरा कुठलाही देश आपलं नाक खुपसणार नाही. आणि माय फ्रेंड डोनाल्ड म्हणजेच आपले डोण्याने आगाऊपणा केला आणि ते थेट याच्यामध्ये जाऊन भिडले. त्यांनी परस्परपणे शस्त्रसंधी जाहीर केली, नुसती जाहीर केली नाही तर त्याच्यानंतर जेव्हा अवघ्या काही तासात पाकिस्तानने सीज फायर तोडलं, सीज फायरचं उल्लंघन केलं, शस्त्रसंधीचं उल्लंघन करून परत एकदा हेवी शेलिंग आणि फायरिंग चालू केलं, तेव्हा आपण पुन्हा एकदा पाकिस्तानला रिप्लाय देऊ लागलो. मात्र त्याच्यानंतर पुन्हा काही वेळामध्ये डोनाल्ड तात्यांनी परत एक ट्विट केलं आणि सांगितलं की मी भारत आणि पाकिस्तान आर गुड चॅप्स. मी त्यांना सांगितलं की let's do business, आपण धंदा करूयात. आणि त्या दोघांनीही ऐकलं. आता मी त्या दोघांबरोबर, भारत आणि पाकिस्तान बरोबर भरपूर धंदा करणार आहे. दोन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. सगळ्यात महत्वाचं की भारतासाठी ऑपरेशन सिंदूर किंवा पाकिस्तानकडून जी आगळीक झाली, जो स्टेट स्पॉन्सर टेररिझम आहे, आता सगळ्यांना माहिती आहे की TRF म्हणजे the resistance force हा जो देश आहे, माफ करा, ही जी संघटना आहे ती पाकिस्तानच्या पाठबळावरती, म्हणजे लष्कर ए तैयबा असेल किंवा आणखी कुठल्या संघटना असतील त्यांच्या पाठबळावरती The resistance front काम करते. आणि यावेळी आपण पाहिलं की पाकिस्तानच्या पाठबळावरती जेव्हा हे सगळं झालं, आपल्या 26 निर्दोष नागरिकांच्या हत्या झाल्या, ज्याच्यामध्ये बहुसंख्य हिंदू होते आणि त्यांना वाचवणारे तिथले स्थानिक मुस्लिम गाईड त्यांचे देखील निर्घृणपणे त्यांनी हत्या केली. आणि त्याच्यानंतर आपल्या जवळपास 50-55 नागरिकांची सीज फायरचं उल्लंघन करून पाकिस्ताननं हत्या केली. हो, हत्याच केलेली आहे. आपल्या अनेक अग्निवीर असतील आणि रेग्युलर जवान जे असतील आपल्या लष्करामध्ये त्यांना देखील याच्यामध्ये हौतात्म्य पत्करावं लागलेलं आहे. त्यामुळे भारतासाठी हा कुठलाही धंद्यासाठी करण्यात आलेला उद्योग नव्हता. येस, पाकिस्तानसाठी टेररिझम किंवा इतर गोष्टी या धंदा असू शकतील, कारण ब्लड मनी म्हणजेच त्यांच्याकडे सर्व काही आहे. ती लोक धंदेवाईक आहेत, कारण त्यांनी धर्माचा धंदा केलेला आहे आणि आता ते राष्ट्र तसंच चालतं. भिकारी राष्ट्र म्हणजे असं पाकिस्तान, जे पैशांसाठी हापापले आणि सगळीकडे कटोरा फिरवते. मात्र मुद्दा हा आहे, भारतासाठी कुठेही ऑपरेशन सिंदूर किंवा पहलगाम अटॅक हा कुठल्याही पद्धतीची सहानुभूती घेण्यासाठी किंबहुना धंदा करण्यासाठी किंवा बिझनेस करण्यासाठीची कुठली कृती नव्हती. आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की पहलगामचा अटॅक असेल हा आपल्या भारताच्या स्वातंत्र्यावरती, सार्वभौम राष्ट्रावरती असलेला हल्ला होता, ज्याला आपण अतिशय Sadetodपणे प्रत्युत्तर दिलेलं होतं. जे कर्तव्य देखील आपल्या सैन्याचं होतं, जे त्यांनी अतिशय उत्कृष्टपणे निभावलेलं आहे. मात्र मुद्दा आहे की अमेरिकेचा इतिहास हा देखील वेगळा विषय आहे, ज्याच्याबद्दल माझ्या खूप खूप दिग्गज लोकांनी सांगून ठेवलेले, डिकोड करून ठेवलेले की कशा पद्धतीनं राष्ट्रांमध्ये अस्थिरता करायची, युद्ध घडवायची, शस्त्रास्त्र पुरवायची, मग आपण जायचं, आपणच आग लावायची, आपणच पाणी टाकायचं आणि आपणच धंदा करायचा. अशा पद्धतीनं मिडल ईस्टचा तर सगळा इतिहास हा अशा पद्धतीने आहे. मला त्याच्यात जायचं नाहीये, मला त्यात इंटरेस्ट नाहीये, कारण मला माझ्या देशाबद्दल जे घडलेलं आहे त्याच्या बाबतीत जाब विचारायचा आहे की डोण्याचा हा आगाऊपणा गेल्या काही दिवसात झालाय. बरं, ऑपरेशन सिंदूर नंतर भारत पाक संबंधांवरती तात्यांनी ज्या पद्धतीने ही विधानं केली, त्यासोबतच आणखी दोन गोष्टी की टेस्ला आपल्या भारतामध्ये येणार होती, उत्पादन करणार होती, मात्र इलॉन मस्क यांची टेस्ला गेल्या 2 वर्षापासून भारतामध्ये येते. आता मार्चमध्ये गेल्या आपण पायघड्या घातल्यानंतर आता एक आपल्याला क्लॅरिटी मिळालेली आहे, आपल्याला स्पष्ट झालंय की टेस्ला भारतात आपल्या गाड्या बनवणार नाही, ती फक्त 2 स्टोअर आपल्या भारतामध्ये खोलणार आहे. कारण इलॉन मस्कला देखील त्यांनी सांगितले की तुम्ही भारतामध्ये टेस्ला बनवू नये का अमेरिकन कंपनीनं कुठेतरी अमेरिकेशी भेदभाव आहे. मला तात्यांची मानसिकता आता काय लेवलला विचार करते माहिती नाही. त्या पुन्हा एकदा आयफोनच्या बाबतीत देखील डोनाल्ड ट्रम्प, माय डोनाल्ड यांनी परत आगाऊपणा केला आणि सांगितलं की ऍपल कंपनीनं आपले आयफोन जर का भारतात बनवले तर आम्ही त्यांच्यावर 25% टॅरिफ लावू.
यातून आपल्याला साध्य काय करायचंय, यातून आपल्याला चर्चा, मला अंगुली निर्देश कुठे करायचा आहे की ज्या Donald Trump यांना मोदीजी माय फ्रेंड डोनाल्ड म्हणतायत, मैत्रीच्या प्रीतीच्या झुल्यात झुलवतायत आणि आपल्या मैत्रीचा इश्काचा गुलकंद खिलवतायत. मला हे सांगायचंय की मोदीजींची जी मैत्री आहे, मोदीजींचं जे सौहार्द आहे ते कुठेतरी आता एकतर्फी असल्याचं कळून येत आहे. कारण गेल्या काही काळात पाकिस्तान सोबत जेव्हा ऑपरेशन आपलं तणावग्रस्त परिस्थिती होती, ऑपरेशन सिंदूर चालू होतं, तेव्हा तुर्की, अझरबैजान आणि चायना सारखी राष्ट्र उभी राहिली आपल्यासोबत. नरेंद्रजी मोदी भाई 150 देशात फिरून सुद्धा एकही देश आपल्यासोबत उघडपणे आला नाही. म्हणायला म्हणतो रशिया आपला, जपान आपला, पण कागदोपत्री किंवा पब्लिक डोमेनमध्ये कोणी म्हटलं नाही की आम्ही भारताच्या सोबत आहोत. रशियाने तर त्याच्यानंतर तर काही अब्ज डॉलर्सचा करार पाकिस्तान सोबत केलाय. हे सगळी चमत्कारिक स्थिती आहे. पण माझ्यासाठी त्याहून जास्त निराशादायक आहे की डोण्यानं आगाऊपणा करणं नंबर एक, आणि दुसरं आपला माणूस यामध्ये का शांत आहे? नरेंद्रजी मोदी या सगळ्यामध्ये का शांत आहेत? ते का अमेरिकेला खडसावत नाहीयेत? लाल आख नरेंद्रजी मोदी आणि 56 इंचाची छाती का दाखवत नाहीयेत? का त्या अमेरिकेला सांगत नाहीयेत की हा आमच्या देशाचा अंतर्गत मुद्दा आहे? ठीक आहे, टेरिफ बद्दल तुमच्या अमेरिकन कंपन्या आहेत, तुम्ही बघा काय करायचं, त्यांना पाठवायचं नाही पाठवायचं, मात्र भारताच्या आंतरिक मुद्द्यांमध्ये ऑपरेशन सिंदूर हा प्रचंड प्रचंड भावनिक आणि लोकांच्या काय म्हणू मनातला विषय आहे. लोकांचे पर्सनल लॉसेस झालेले आहेत. भारताच्या सार्वभौमत्वाचा विषय असलेल्या ऑपरेशन सिंदूरमध्ये डोण्यानं नाक खुपसणं आणि तरी सुद्धा आपल्या 56 इंच छातीच्या दबंग प्रधानमंत्र्यांनी शांत राहणं, नुसतं त्यांनी शांत राहणं नाही तर जे आपले परराष्ट्र मंत्री आहेत एस जयशंकर, ज्यांची हवा गेल्या काही काळात खूप जास्त बनली होती, खूप जास्त त्या माणसाचं कौतुक करण्यात आलेलं होतं की तो कसं खडसावतो वगैरे, मात्र जयशंकर देखील काही काळापासून गेल्या काहीही बोलत नाहीयेत. आता याच्या मागे कारण काय असतील ते असतील, मात्र मला एक सांगायचं आहे की तात्या आता बास झालं. तुम्ही भारताच्या सार्वभौम जे विषय आहेत, जे भारताचे वैयक्तिक विषय आहेत त्याच्यात नाक खुपसू नका. प्रत्येक देशाचं आपलं स्वातंत्र्य आहे आणि प्रत्येक देशाचं आपलं आपलं हित असतं, त्याच्यामध्ये त्यांनी नाक खुपसू नये. आणि मोदीजींना देखील विनंती आहे की मोदीजी आपण या विषयात लक्ष घालावं. तुम्हाला जमणार नसेल तर कुठल्या तरी इंटेलेक्च्युअल माणसाला सांगावं, मात्र भारताच्या स्वातंत्र्याचं आणि सार्वभौमत्वाचं रक्षण करा, हे तुमचं काम आहे. मला माहिती आहे संविधानाचा तिटकारा आहे तुम्हाला, त्यामुळे तुम्ही त्याच्यावरती काही बोलणार नाही, मात्र देशाचं सार्वभौमत्व, देशाचं स्वातंत्र्य अखंडित राहणं, अबाधित राहणं हे तुमचं काम आहे. तुम्ही तात्याला रिप्लाय दिला पाहिजे, डोण्याच्या आगाऊपणाला तुम्ही आवर घातला पाहिजे. तुर्तास एवढंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.